शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कुळवंडी देऊळवाडी, रोहिदासवाडी व कुडोशी दंडवाडी येथील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. तालुका प्रमुख सचिन धाडवे व तालुका संघटक महेंद्र भोसले यांच्या प्रयत्नातून हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी कुडोशी दंडवाडी येथील उमेश खेडेकर, सुनील खेडेकर, राजेंद्र खेडेकर, सार्थक खेडेकर, हर्षद खेडेकर, ऋतिक खेडेकर, अथर्व खेडेकर व लक्ष्मण काते यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. तसेच कुळवंडी देऊळवाडी येथील शैलेश निकम, आनंद निकम, सिद्धेश निकम, सत्यवान निकम, जगन्नाथ निकम, सीताराम निकम, गोविंद निकम, अशोक निकम, दीपक निकम, वसंत निकम, निरंजन निकम, श्रीराम निकम, बळीराम निकम, अक्षय निकम, रोशन निकम, प्रशांत निकम, सुप्रिया निकम, लक्ष्मी निकम, सुहास निकम, कल्याणी निकम यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. तसेच रोहिदासवाडी येथील सुप्रिया खोपकर, सुनील खोपकर, सुरेश खोपकर, दीक्षा खोपकर, प्रकाश खोपकर, रिया खोपकर, अनिल खोपकर, वंदना चव्हाण, बाबू चव्हाण, प्रियंका खोपकर, पार्वती खोपकर, शंकर खोपकर, रंजना खोपकर, पांडुरंग खोपकर, गंगाबाई खोपकर, शारदा खोपकर, सीताराम खोपकर, नितीन खोपकर, कृष्णा खोपकर, वनिता खोपकर, शीतल खोपकर, राजश्री पेवेकर, अनंत पेवेकर, लक्ष्मी पेवेकर, महेंद्र पेवेकर, सचिन पेवेकर, अनंत पेवेकर, कुंडलिक खोपकर, प्रिया खोपकर, विठ्ठल खोपकर, लक्ष्मी खोपकर या सर्व लोकांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. आमदार योगेश कदम यांच्या विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून या सर्व ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.